बाबा, गोरं बी कसं बघायले गोऱ्या. आमच्या गोल्याचा दोस्त आहे सोड. बाळूमामाकडे जायचंय. बाळूमामाकडे आता नाही जायचं. तर मित्रांनो, आपल्याला आपली आता ही महुरी जी आहे ना, तिला पाठवायचंय दिवाळीला. आणि दिवाळीला पाठवायचंय तर आपल्याला फोन लावायचा बघा ट्रॅव्हल्सवाल्याला ना, ती जाणार आहे पुण्याला. तिकीट किती काय आहे ते आपल्याला बघावं लागेल विचारून. तिकीटला तर कर लागलेली तर असं ना चांगली 1500, 1600, 1700, 1800. आता बघू किती तिकीट आहे काय आहे, तर आपण फोन लावतो आता. किती असेल सरासरी?
हजारच्या जवळजवळ.
1000 एक रुपये. तर काय कमी झाले का 1000 रुपये?
तेवढं 1600 आणि 1800 म्हणायला तर.
असतंय तिकीट सध्या दिवाळीच्या पिरियडमध्ये म्हणून म्हणायला लागलोय.
इकून
तर बघू आता फोन लावून बघतो किती तिकीट आहे काय आहे, तर आपण त्यांचं सगळं ऐकूता. जर तिकीट जर हिशोबानं असलं तर ठीक आहे, नसता टू व्हीलरवर निघाले मग टान टान टुन टुन करीत. आहे का नाही?
Two wheeler.
नाही नाही बरोबर जाईल या, बघूत काय होते का. उचला उचला साहेब, फोन उचला. हॅलो साहेब, गाडी कोणकडे आहे इकडे, सोनपेठ का पुणे?
पुणे पुणे.
काय तिकीट चालू आहे कोण पुण्याला?
कोण बोलत आहे?
आपलं शिरसावून बोलवल्या.
कुठून पाहिजे? शिरसावून पाहिजे, पुण्याहून पाहिजे?
शिरसावून पाहिजे, शिरसावून.
सिंगल करा मला.
सिंगल.
लगेच दुकान करतो. 500 रुपये तिकीट चालू, लगेच दुकान फोन लावतो हा.
500 रुपये चालू आहे का? काय करा मग, कन्फर्म असलं तर जागा काय त्याला.
लावतो लगेच.
हो लावा. आणि टिकून किती या?
पुण्याहून 1500 रुपये.
बर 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 बर. करा कन्फर्म करा.
मी म्हणलं काही.
तर मित्रांनो बघा, आपल्या गावाकडनं शिरसाळ येऊन बघा फक्त 500 रुपये तिकीट. आणि पुण्याकडून जर हबाड असाय बाबा 1500 रुपयाचा हबाड आहे तिकडून.
उद्या दिवाळी झाल्यावर हिकून जास्त असतंय.
नाही, इकडून जास्त असतंय, तिकडून कमी असतंय. खरं मायला तिकडं पाठवावं लागतंय. तर आता मित्रांनो, आज मयुरी आपली जाणार आहे पुण्याला, गोल्याला इथं ठेवून आप्पी आणि ती दोघं जण जाणार आहे. मी, गोल्या, माझी म्हातारी माय आणि आम्ही तिघ जण इथं. आता काय हो, चौघ जण इथं आम्ही, चौघ जण. चौघ जण, हा चौघ जण इथं आम्ही. तर बघू ता कशी दिवाळी साजरी होती, काय होतंय. तर मयुरीला तर आपण पाठवणार आहेत आज. आवरून बघा, भरा आपली बॅग बिग सगळं चटाचट नेऊन घालतो तुम्हाला संध्याकाळी 7 वाजता. तर मंडळी, आता ह्याचं जायचं झालेलं आहे फिक्स. आणि आता आप्पीची लय हजमत व्हायली, आप्पीला हजमत करायला न्यायचं आहे. गोल्याची वाढली पण गोल्याला गावात न्यायचं हजमतीला, पण आप्पीला शिरसाळ्याला हजमत करायला न्यायचं या.
शिरसायला इथं गावातल्या येत नाही माणसं, आपल्या गावातल्या कारागिरीला येत नाही तिथे करायला, पण शिरसायला येते म्हण, तिथं तिला घेऊन जायचं या. बरोबर आहे की नाही का? हा, ब्युटी पार्लर का फ्युटी पार्लर, ते डोळ्याचे केस बारीक करीत नाहीत का, त्या बायापाशी घेऊन जायचं तिला, तिथं तिची हजामत करायची या. तर चला जातो घेऊन, मग येतो आणि संध्याकाळी फुर घेऊन सोडतो शिरसायाला. बाळ्या पुन्हा मोकळा फट झाला कुंकडी बी फिरायला. आहे का नाही काय?
असं तर फिरतच नाही.
आई पुन्हा बाळ्या मोकळा झाला का नाही फिराय? खरं सांग, मनातली गोष्ट सांग.
मोकळा कसा आहे?
हा, काय आहे ते आपा तुझ्या हातातलं? खुरप. अवतार अवतार नीट करा आपला, हजामत करायला आपल्याला. चला लवकर, चला चला बरं, आवरा लवकर, आवरा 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 आवरा. आता आपा आमची चकाचक झालेली आहे, टिकली बिकली लावून. आणि आपाला आता truck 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 cutting करायला न्यायचं आहे का नाही आपा? कुठे जायचं आपल्याला? गाडी कुठं जायचंय? कुठं जायचं मग सांग ना, कुठं जायचं आपल्याला? हा, मामाकडे जायचंय, बाळमामाकडे जायचंय. बाळमामाकडे आता नाही जायचं आपल्याला, कटिंग करायला जायचं. वाघ या हजामत व्हायली ना तुझी, हजामत व्हायली ना बाई एवढी मोठी तुझी. बाळमामाकडे तिथून आले जाऊ हा आपण. हा हो, कवा जायचं तुला पुन्हा? आल्यास हा. काय काय कोंबड्या असू दे. चला आवरा लवकर मॅडम, मयुरी मॅडम चला. मग मोठं चार्जर घ्या, टप्पू लावू दे तिथं मेडिकलवर चार्जिंगला मोबाईल. आणा ना मग आले बॅन, बघू लाईट येते का नाही इथं. आण लवकर. घे. गोल्या गोल्या आता असा रडायला चालू केले गोल्यानं. बघा बाबा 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 बाबा, शिरसायला यायचं म्हणतंय ते, शिरसायला यायचं म्हणते ना. नको ते, ते कुठेही मागं लागायला लागले पोर, कुठे बी कुठे बी कुठे बी. लाड कामात नाही. बाई जायली बाई माग, मी जायलो माझ्या माग, तू जायली तुझ्या माग. कसं लाड झालंय माझ्या वासरू वगैरे कसं आहे प्यार प्यार. आई आई त्याला धर बरं. काय करायली गो कॅनल मध्ये? गोऱ्याला पाणी पाजवली का? हो आर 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 गप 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 गप, काय होत नाही, गप धर गेला. गाडी काढतो पलीकडे. आपली मध्ये बाळ आम्हाला जायचं मग ते आती. आई म्हणजे होती ना आई, त्याला धर गपची. काय होत नाही गप, काय होत नाही. धर काय त्याला, धर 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 त्याला धर.
गबस, रड नको, गबस. चला र, चला र, नका नाटकं लावू तुम्ही. राहू दे, रडत असतंय ती. ऐकड ऐक, धरती का त्याला येरी धरती जातीन घेऊन कुठं बी. पण तू बी लय आकार आणतेस कधी कधी. ऐ हो का रस्त्याला चल. गोर बी कसं बघायले गोर. आमच्या गोल्याचा दोस्त आहे सोड.
पुण्याला जाताना कसं जावं?
चला.
चला चल. पॅन्ट पॅन्ट बी चांगली आहे. तोंड बघू दे.
गोल्या रडून रडून बसला घरी, रडत असतं. रडला काय आता लेकर कुठं बी माय निघाली माय माग, आजी निघाली आजा माग, आजी निघाली आजी माग, आजा निघाला आजा माग. माया माग लागत नाही फक्त मी लय दानशूर आहे म्हणून. तर सगळ्या मागच लागते, सगळ्या माग लागत आहेत म्हणून मी पण मी नेत नाही या.
घेऊनच जात नाही तर काय.
तर मित्रांनो आता आपली हवा काही इलाका कसा एकदम बंजर इलाका झालाय. आता पाऊस नाही आला ते पुरं शाखा आहे का नाही का मोरे?
वाळून जाते सगळं उन्हाळ्यात.
आता आम्ही मधल्या मार्गे जायला शिरसाळ्याला. अजून काही आलेलं नाही आपलं, म्हणजे मधला मार्ग आहे, गावातून गेलोच नाही, डायरेक्ट आमच्या शेतामधून मार्ग लागतो या शिरसाळ्याला जायला, त्या मार्गे जायलो आम्ही. तर बघू आता कसं कसं होतंय, गोल्या आपल्यापाशी राहतंय का नाही. तर मग बघायसारखं व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. पुन्हा अजून एक चक्कर मारायची मला शिरसाळ्याला परत, ते हसवून मागलं सोडायला वापस मला आणून.
अस्वल काय बघायला तू?
काय म्हणावं हसवलंच म्हणावं नाही काय म्हणावं का
काय हे अस्वल आहे होय?
मला सोडायचं वापस. बाळ्या पुन्हा मोकळा फट झाला फिरायला का नाही.
असं तर लई हे घरी बसतात.
घरी घरी घरी. ए, वाईट गाडी वाजरी फार चालू आहे. हा चला इथं बाजू रान, तर चला, तर डायरेक्ट आता आपल्याला तिथं कटिंगला बसवायचं.
माझ्या लई रडायला आता होय.
आता हा बा लेकर रडतच असते, तर लेकराला काय.
पुण्याला जाताना कसं ठेवून जावं त्याला काय?
आणि मी येतो ना मागून घेऊन त्याला, तर नाही तर राहिला का मी येतो मागून घेऊन मी, बस का टेन्शन घेऊ नको, तर जाऊ दे. बघा हे मेंढर कुसळ खाल्ले दादा, काय आता अजून 4 दिवसाला त्या ह्याच्यावर आहे का नाही का, नुसते कुसळ राहिले आता, काय नाही आता. पाऊस तर काय आता गेला.
दुसरं बी खातीत काय ते?
आज मेंढी काही खाती या, मेंढीच्या हाय काय करायचं मत नाही का.
पोचत नाही का त्याच्या तोंडात?
त्याच्या तोंडच त्याच्यासाठी या. बघा हे सगळं कुसळ कुसळ जिकडं तिकडं पटांगण.
हे बघा, किती हिला काय झंझट, एवढं काय ते चालू आहे करायला. तर आता चांगला निबर रस्ता लागला बघा, डांबरी. हे बघा, डांबरी बी काय डांबरी होऊन बसली सगळी, डांबरी म्हणून राहिली नाही उगा काय तरी या. आलंय शिरसाळा जवळ जवळ. हे बघा, थोडं राहिलंय तिकडे तिकडे मळीवर शिरसाळाचे आहे का, ते मळीवरच चालायला लागले सगळं. वास तर यायला का एवढी काय होत नाही आपल्याला, कुठं राहायचं इथं घर बांधून. तर चला, आलंय जवळ जवळ बघू. मस्त आता आपली कटिंग बिटिंग केली आहे. कशी केली कटिंग बिटिंग?
अशी कशी?
हा, बघू दे. ती बघा, आमच्या आपाची कटिंग कशी केली या.
मी धरायला.
छान छान. अरे देवा. हे बघा आपा, इकडे बघ.
संध्याकाळी.
कशी केली बाई तू कटिंग? कशी केली तू कटिंग? कुठं कुठं कशी केली? हा हा
आपली सुपड आणलाय.
बर, बघा. तर आता आप्पा जाणार आहे आज संध्याकाळी पुण्याला तिच्या आजीकड, म्हणून तिची कटिंग बिटिंग केली मस्तपैकी उग. काय करा तुम्ही, तुमची बॅग हे भरायच्या लागत तयारीला. तिकीट बिकीट काढलं या, ऑनलाईन केलं बुक मित्रांनो तिकीट. 500 रुपये तिकीट आहे इकडून जायचं आणि तिकून पुण्याहून इकडे यायचं 1500 रुपये तिकीट आहे मित्रांनो. तर बघा आता कसं आहे नियोजन. आणि पण इकडून जाताना 1500 होईन, तिकडून जाताना 500 येईन. आपला फायद्याचा आहे 1000 रुपये कुठं बी, फायदा नाही. <laughs> हा.
आताच नाही जायचं.
आवरा आवरा.
आवरायचं.
आवरा.